आता पाहूया पुढील बातम्या. माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या 101व्या जयंतीनिमित्त आमदार क्रीडा महोत्सवांतर्गत नागपूरमध्ये आज सकाळी अटल दौड आयोजित करण्यात आली. राजमुद्रा कला, क्रीडा आणि सांस्कृतिक प्रतिष्ठान नागपूर आणि क्रीडा आघाडी नागपूर शहर यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी ही झेंडा दाखवून दौडची सुरुवात केली. या कार्यक्रमाला भारतीय पॅरालिम्पिक खेळाडू सचिन खिलारी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या पूर्वसंध्येला काल धाराशिव इथे विविध क्षेत्रातल्या सामाजिक सेवा करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना लोकसेवा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. गेल्या 15 वर्षांपासून हा पुरस्कार प्रदान केला जात असून यावर्षीचा 16वा लोकसेवा पुरस्कार सामाजिक कार्यकर्ते प्रसाद चिक्षे, पालावरची शाळा हा उपक्रम चालवणारे चंद्रशेखर पाटील आणि लातूर इथल्या मातोश्री संस्थेला प्रदान करण्यात आला. बहुप्रतीक्षित नवी मुंबई.